राजे भोसले फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठान, त्याचप्रमाणे युनायटेड आंबेडकर अलायन्सच्या वतीने कर्मवीर सुनील खांबे साहेबांच्या माध्यमातून गेली 30 वर्ष या ठाणे शहराच्या मध्यभागी ऐतिहासिक ठिकाणी कर्मवीर सुनील खांबे साहेबांच्या माध्यमातून हा भव्य दिव्य असा जयंती महोत्सव सुरू होतो. महामानव dr.babasaheb आंबेडकरांना ठीक 12 वाजता महापुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झालेला आहे. या ठिकाणी आमचे आदरणीय भंतेगण भंते गौतम रत्न या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या सर्व श्रामणेर भिक्षू सहित त्यांच्या ते इथे उपस्थित आहेत, त्यांचं इथे स्वागत आहे. त्याचप्रमाणे कर्मवीर सुनील खांबे साहेबांचं आता नुकताच स्टेजवर विराजमान होणार आहेत, तरी त्यांचं टाळ्यांच्या गजरात सत्कार करायचा आहे, आदर करायचा आहे. कर्मवीर सुनील खांबे साहेब आगे बढ़ो, कर्मवीर सुनील खांबे साहेब आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. कर्मवीर सुनील खांबे साहेब विचारपीठाकडे येत आहेत. ठाणे शहराच्या कानाकोपऱ्यातून, जिल्ह्यातून तमाम आंबेडकरी अनुयायी या कार्यक्रमाला उपस्थित होत असतात. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हा भव्य दिव्य असा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ पत्रकार अनिल शिंदे साहेब आले, त्यांचे स्वागत. अनेक पत्रकार सर्वच मंडळी आलेले आहेत, त्या सर्वांचं स्वागत. कर्मवीर सुनील खांबे साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे कर्मवीर सुनील खांबे साहेबांचे पुतणे सचिनजी खांबे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे त्यांचे पुतणे स्काय खांबे अंधेरीहून इथे उपस्थित झालेले आहेत, त्या सर्वांचं इथे स्वागत. मनोज सिंग आमचे मित्र विचारपीठावर आलेले आहेत, पत्रकार. या ठिकाणी कर्मवीर सुनील खांबे साहेब इथे आगमन होत आहे. श्वेता खांबे त्यांच्या पत्नी या ठिकाणी उपस्थित आहेत. समृद्धी खांबे इथे उपस्थित आहे. बोला कर्मवीर सुनील खांबे साहेब आगे बढ़ो, कर्मवीर सुनील खांबे साहेब आगे बढ़ो.
माझ्या वाणी ऐका रमाईची कहाणी, वागे घरातले मान, वागे घरातले मान, कुंकू लाविले.
मान.
चांदण्याची छाया, कापराची काया, चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया,
माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता भीमराया.
चांदण्याची छाया, कापराची काया, चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया,
माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
में बाली भोली भाली शेर की झोली हो, उम्र में बाली भोली भाली शेर की झोली हो, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, आज भीमराज की बेटी मैं जय भीम वाली हूँ. उम्र में बाली भोली भाली शेर की झोली हूँ, उम्र में बाली भोली भाली शेर की झोली हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
कई बार मेरा घर जला, अंगार पे मैं हूँ चला.
हा ना.
हे उसळत रक्ताचा पाडीला प्रभाव, उसळत रक्ताचा पाडीला प्रभाव, काढिली जी पेशवाई केला वरड घाव.
हे उसळत रक्ताचा पाडीला प्रभाव, गाडीली ती पेशवाई केला भरणे घाव. इतिहासात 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 अजरामर शूर महारांचं नाव. भीमा कोरेगाव गेले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव गेले भीमा कोरेगाव,
भीमा कोरेगाव गेले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव गेले भीमा कोरेगाव.
हे उसळत रक्ताचा पाडीला प्रभाव, गाडीली ती पेशवाई केला भरणे गाव. इतिहासात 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 अजरामर शूर महाराज नाव. हे भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव,
भीमा कोरेगाव गेले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव गेले भीमा कोरेगाव,
भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव,
भीमा कोरेगाव गेले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव गेले भीमा कोरेगाव.
हे उसळत रक्ताचा पाडीला प्रभाव, गाडीली ती पेशवाई केला भरणे घाव. इतिहासात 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 अजरामर शूर महाराज नाव. भीमा कोरेगाव गेले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव गेले भीमा कोरेगाव,
भीमा कोरेगाव गेले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव गेले भीमा कोरेगाव.
पेशव्यांसाठी लढा वाढू दे आमची शान, तुमचे राजे आम्ही ठेवा तुम्ही जाण, बदली महार देता आम्हा सन्मान. तुमच्या
अर्पण करण्यासाठी लिफ्टकडे आगमन करत आहेत. ठीक 12 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हा महापुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना देण्यात येणार आहे. सर्व भीमा अनुयायी, सर्व भीम भगिनींना विनंती आहे, ज्यावेळेस हार पडेल त्यावेळेस टाळ्यांच्या गजरामध्ये महामानवांच्या जयंतीचे स्वागत करायचं आहे. त्यानंतर धम्मवंदना हा महापुष्पहार अर्पण करून मानवंदना देतील. तरी कर्मवीर सुनील कांबे साहेबांना विनंती आहे की त्यांनी लिफ्टकडे आगमन करायचं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यात येईल. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला त्यांच्या पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे आणि ठीक 12च्या टोक्याला हा महापुष्पहार अर्पण करून या ठिकाणी तमाम अनुयायांच्या वतीने मानवंदना देण्यात आलेली आहे.
babasaheb आंबेडकरांचा जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
Mokkhaṃ pupphaṃ vilāyati yathā idaṃ me kāyo yathā yāti vināsabhāvaṃ. Ghanasārapadīpena dīpena tamadhaṃsinā tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagā.
Engineers, सामाजिक संघटना, राजकीय नेते, कार्यकर्ते, महिला मंडळे, बचत गट या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. तुमचं सर्वांचं इथे स्वागत आहे. सर्व पत्रकार बंधू भगिनी ठाणे शहरातील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्वांचं इथे स्वागत आहे.